चला थोडं बागकाम करून झालं आणि आज स्प्रे केलेला आहे सर्व झाडांना.
चला मैत्रिणींनो, सर्वांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज काय मी म्हटलं बघा, ही खुर्ची आहे ना, खुर्ची अशी खराब होते, दाखवते तुम्हाला. त्यालाच खोळी करायचा विचार चालू आहे मला.
अठरा बाय अठरा माप होतं आहे खुर्चीचं. मध्ये खाली थोडासा भाग कमी आहे खुर्चीचा, पण मी काय म्हटलं अठरा बाय अठराचं केलं की बरोबर बसते, कारण आधी पण मी केलेले होते. आणि बघा त्या पद्धतीने मी एक कापून घेतला आणि छान शिवून पण घेतलं. शिवून घेतल्यानंतर पहिले मला काय वाटलं, खालचा भाग जो निमुळता आहे ना तशा पद्धतीने शिवूया, पण तसं शिवल्यामध्ये आहे ना वरचा भाग मोठा असल्यामुळे तो जा खुर्चीला बरोबर बसतच नव्हतं. कधी कधी असंही होते की प्र पहिल्याच्या पहिल्याच प्रयत्नात आपल्याला परफेक्ट जमते असं नाही, पण त्याच्यातून मात्र शिकायला मिळते आणि प्रत्येकीचंच असं होत असते. पहिल्यांदा आपण कोणतं माप घेतो शिवतो तर अगदी बरोबर होणार असं नाही, होऊ पण शकते, पण कधी कधी असं पण होते. आणि जे होते मी ते तुम्हाला नेहमीच दाखवण्याचा प्रयत्न करते, कारण मी हे तुम्हाला न दाखवता पूर्ण चांगलं झालेलं दाखवत असते, पण मला तसं नव्हतं दाखवायचं, कारण आपल्या चुका होतात त्या तरी आपण दाखवल्याच पाहिजे ना. त्या पद्धतीने बघा मी हे सर्व शिलाई मारून घेतली. याला शिलाई एक वरच्या भाजा बा बाजूने घ्यावं लागली आणि एक बाजूच्या बाजूने, कारण एका ठिकाणी हा अखंड माप होतं म्हणजे कापड होतं, त्याच्यामुळे तिथे शिलाई मारायचं काम नाही पडलं. आणि मी नंतर मग म्हटलं तर चला घालून बघूया कसं होते, तर तर त्या पद्धतीने तुम्हाला दाखवते कसं झालं आपलं. बघा या पद्धतीने हे काही जात नव्हतं, पहिले जे मी शिवलं ना ते जात नव्हतं, मग परत मी सरळ शिलाई देऊन शिवलं, म्हणजे अठरा बाय अठराचं परफेक्ट असं केलेलं आहे. त्याच्यानंतर ते खूप छान बसलं, ते दाखवते मी तुम्हाला कसं. तर या पद्धतीने तयार झाल्यावर खूप छान बसलेलं आहे ते. आणि अशी शिलाई घेतली आपण घरातल्याच गोष्टीतून घरातल्याच वस्तू बनवत असतो. हे जुनी चादर झालेली आहे, त्याच्यापासून आता खुर्चीचे खूप असे वायर निघत होते, म्हटलं त्याच्यावर जर आपण कवर केलं ना ते जास्त दिवस पण टिकेल आणि चांगलं पण दिसेल, म्हणून मी म्हटलं धूळ पण नाही बसणार. या पद्धतीने जर आपण घरच्या वस्तूचा उपयोग करून करू शकतो. आणि तेच मी करत होती. बघा अठरा बाय अठरा भरलं होतं, ते माप मी घेऊन बघते, कारण मग तुम्ही विचारलं तर मला माहीत पाहिजे. बघा खूप छान झालेलं आहे, बघा किती छान दिसते ना. पण प्रॉब्लेम काय झाला तो पुढे तुम्हाला सांगते.
बघा या पद्धतीने अठरा बाय अठराचं सिम्पलच केलेलं आहे मी, कारण हे कसं टाकण्यासाठी सुद्धा ढिल्लं होईल. त्याची खुर्चीची बाजू अशी आहे का खाली थोडीशी छोटी आहे, पण वरचा भाग मोठा असल्यामुळे हे मला मोठंच ठेवावं लागलं आणि हे छान दिसत आहे. आणि मेन काय, आपली खुर्ची आता खराब होणार नाही, त्याचे जे दोरे निघत होते निघणार नाही. असेच छोट्या छोट्या गोष्टी आपण आपल्या घरासाठी करत असतो, म्हणजे मला असं वाटते बरंच काही आपण करतो, मला तरी असं वाटते, आणि याच्यामध्ये आनंदही मिळते मला. म्हणून बघा हे एक तयार केलं, आता याच मापाचे मी बाकीचे बसतात का ते पण बघते.
मी हे कवर केलं, पण मला लक्षात आलं की चादर खूप कमी आहे, चार कवर होणार नाही. आणि म्हणून मी हे बघा मिक्सरला लावून पाहिलं, शिलाई मशीनला लावून पाहिलं, कारण वाया तर नाही जाऊ द्यायचं होतं. बघा असं झालं, आज कवर केलं कशाचं आणि झालं कशाला, अशा पद्धतीने उपयोग तर होणारच आहे कशाला आणि कशाला, पण आता मला दुसरं करायचं आहे, ते उद्या दाखवणार तुम्हाला. आणि नंतर एक पडदा राहिला होता ना, तो मी प्रेस करून घेतला, कारण ही पडदे लावल्यानं खूप छान आज घर थंड राहिलं. कारण उन्हाळ्याचं कसं जेवढा प्रकाश आपल्या घरात कमी येईल तेवढं घर थंड राहते, जास्त गरम होणार नाही. म्हणून थोडे जाडे पडदे होते ना, ते लावण्याचा प्रयत्न केला. आणि एक राहिला होता, म्हटलं चला शिवण्याचं काम आता जर दुसरं शिवत बसले तर खूप जास्त वेळ होईल. पहिले आपल्या घरातले कामं हे महत्त्वाचे आहे. बघा हे काही वस्तूचं प्लास्टिक आलं होतं ना, वड्या बिड्या घालण्यासाठी कामात येईल म्हणून धुवून ठेवणार आहे त्याला. आणि बघा आता हा पडदा लावून घेतला, हा एकच राहिला होता काल लावायचा, अजून एक राहिला आहे, कारण तो तर आधीच लावलेला आहे, पहिले स्वच्छ धुवून घ्यावं लागणार आहे त्याला. या पद्धतीने आजचे कामं काही आपले संपत नाही आणि ते काम राहू दिलं, मग मी हे कामाला लागले. अशी होती आजची दिनचर्या. आवडली तर नक्कीच सबस्क्राईब करा. उद्या बाकीचे कवर आपण खुर्चीचे दुसऱ्या चादरीपासून करू, जुन्या चादरी पडलेल्या आहे त्याच्यापासून. या पद्धतीने लावून घेतला आहे छान.
तर संध्याकाळची वेळ व्हायच्या पहिले अंगण आणि घरं झाडून घेते, म्हणजे आपल्या कामं व्यवस्थित आवरल्या जातील वेळेत.
धन्यवाद.